नमस्ते मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आपण आहोत आत्ता सध्या जनतेच्या मनातील हिंद केसरी पेडगाव मैदानामध्ये आणि आज दिनांक आहे बावीस जून दोन हजार पंचवीस. आज अ, या ठिकाणी अ, एक आदत एक बैल मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, आपलं नाव काय?
शांताराम गोळे.
अ, गाव कुठलं?
नारायणपूर.
नारायणपूरचे आहेत का तुम्ही? बरं, आणि बैलाचं नाव काय?
बाजी.
बाजी. कुठल्या खांदी?
उजवी कांदे.
उजवी खांदी. कसं काय नियोजन आहे आज, कोणाबरोबर पाळणार आहे?
कुणाबरोबर आहे रे?
कराडच्या मायब्याबरोबर पळताना दिसणार आहे नारायणपूरकरांचा बाजी. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले पेडगावच्या आदत मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, मोरदरीचा हरण्या पण आलाय. दादा, कसं काय नियोजन आहे आज हरण्याचं?
आज गपची गाडी.
घरची गाडी. कोणाबरोबर पळताना दिसेल?
काली.
काली. हो, पलीकडचा सफेद कलरचा. मित्रांनो, हा काली आहे, काली बरोबर पळताना दिसणार आहे. आणि तो पलीकडचा मेजर आहे. मेजरचं कसं काय नियोजन आहे? हां, राणा कुठला? कोराळ्याचा कुठला? कोराळ्याच्या राणाबरोबर पळताना दिसणार आहे. तुम्ही कोणाला घेऊन आला गायकवाड साहेब?
मेजर काली.
कालीलाच घेऊन आलाय. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक, अखिल भारतीय बैलगाडी संघटना मुळशी तालुक्याचे तालुका अध्यक्ष अजित शेठ बेगडे यांचा लक्षासुद्धा मैदानात दाखल झालाय. अं, दादा, कसं काय नियोजन आहे आज?
ते वासरू.
कुठलं वासरू?
नाशिकचे.
नाशिकचं. पलीकडचं पा सफेद कलरचं का? बरं बरं, पलीकडचं सफेद कलरचं वासरू आहे ते. कुठल्या गटात आहे काय?
दोन नंबर गटात.
दोन नंबरमध्ये चालला आता तुम्ही. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. बाजी मित्रांनो, हा नाशिकचा आणि पलीकडचा तो बंट्या आहे. बंट्याच पळणार आहे ह्याच्याबरोबर ना?
हो,
अं, लक्षाबरोबर. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. डॉलर कुठलं गाव डॉलरचं? बुलढाणा. बरं, आज पाळणार आहे काय? कुणाबरोबर? आदत बरोबर कुणाबरोबर? चला, शुभेच्छा. दादा नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
नाव काय आपलं?
आप्पासाहेब नेटके.
अं, गाव कुठलं?
कणेरखेड.
कनेरखेड. आणि आज कुणा घेऊन आलाय?
आज तेजा घेऊन आलो.
मित्रांनो, तेजा आलाय बघा कनेरखेडचा. किती वेळात पाळणार आहे दादा?
सहाव्यामध्ये.
सहाव्यामध्ये. आणि कुणाबरोबर पायरा आज?
वकील बरं आहे.
वकील बरोबर. चांगला पायरा केलाय. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. नाव काय आहे? राजा. गाव कुठलं राजाचं? बरडचा राजा. मित्रांनो, कुठल्या खांदी? बरं, आणि कुठ कुठल्या गटाला पाळणार आहे? गट क्रमांक एकवीसमध्ये. बरं, आज कोणाबरोबर पायरा आहे? मथुर कुठला? मिरड्याचा मथुर. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, नांद्या हा कुठलं गाव? बरड. बरडचाच नांद्या. कोणाबरोबर आज नियोजन?
आज नियोजन विजय मधने केलं.
बरं, मग चांगलं नियोजन केलं म्हणा.
चांगलं नियोजन असतं त्यांचं, त्यांच्या नियोजनात पळतो.
बरं, चला चला, शुभेच्छा तुम्हाला.
चालतं.
मित्रांनो, मायब्या तीनशे दोन पण आलाय. कुठला आहे म्हणला?
पांढरवाडी.
पांढरवाडी कुठली?
हे इथलं निडळबशी.
निडळपशी. कोणाबरोबर आज नियोजन?
नियोजन सोन्या बरोबर. सोन्या बरोबर आहे.
बरं बरं, लासूर नाही सोन्या.
लासुरण्याचा सोन्या.
आणि किती गटात पळणार आहे?
दहाव्या गटात सहा नंबर फाटी.
बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, बादशाह नाव आहे याचं. आणि गाव कुठलं बादशाचं?
कल्याण मलंगगड.
बरं बरं, कल्याण मला. कुणाबरोबर नियोजन आहे आज काय?
सर्जा, जेजुरीचा सर्जा आपला तो वा- वडकील राहिला होता तेच का? बरं बरं. आणि अं, कितव्या गटात काय? अकराव्या गटात आहे. बरं बरं बरं. आणि मालकाने पण असं टी शर्टवर बादशाच लिहिले काय भानगडे? लास्ट आहे काय? लास्ट आहे काय? नाव नाव सांगा प्रेक्षकांना. हां दादा, नाव काय आहे?
याचा शंभू.
शंभू. आदतला पडला रे. बरं बरं. आणि एक कुठलं गाव?
जामखेड, जामखेड कर्जत.
कर्जत जामखेड. आज आलाय का ते?
हा, नाही, दोन दिवस झाला.
दोन दिवस झाला आलाय. बरं बरं. कोणाबरोबर नियोजन आहे?
आहे इथं सोबत म्हणून पहिले.
कितवा गट?
अडतीस गटामध्ये आठव्या तास.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बादल. गाव कुठलं बादलचं? कर्जत जामखेड. कोणाबरोबर पाळणार आहे?
जॅकेट, मोर्शी जॅकेट.
कितव्या गटात?
पंचेचाळीस मध्ये.
बरं, चला, शुभेच्छा. दादा, नाव काय आहे?
तांडव.
तांडव. गाव कुठलं तांडवचं?
बालेवाडी.
आणि कोणाबरोबर नियोजन आहे आज?
रत्नासोबत.
कोणाबरोबर?
रतन.
रतन बरोबर. कितवा गट अंदाज?
सहाव्या गटात आहे.
सहाव्या गटात. बरं, चला, शुभेच्छा.
धन्यवाद.
दा मित्रांनो, मुंगळा पण आलाय. मुंगळा कुठलं गाव मुंगळाचं?
उरुळी कांचन खामगावटे.
बरं बरं. आणि कोणाबरोबर नियोजन आहे आज? मोरा.
मोरा मोर मुंबईचा बैल.
बरं बरं. आणि गट कुठला गट आहे?
चौतीस.
चौतीस.
एक एक नंबरचा.
एक नंबर तासाव. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मोरा पण आला बघा मैदानामध्ये. नमस्ते, आपलं नाव काय आणि बैलाचं नाव काय?
नमस्कार. शुभम ठोंबरे. कृपा.
बरं, आज कसं काय नियोजन आहे दादा?
नियोजन एक नंबर.
बरं, कुणाबरोबर पाळणार आहे?
रावण.
रावण. आणि खुटाळवाडीचा रावण आहे का? बरं, चांगलं नियोजन केलं आहे. आणि गट कुठला साधारणतः?
विजय.
हं, बेचाळीस. बरं. मित्रांनो, रावण पण आला बघा मैदानामध्ये. दादा, ह्याचं नाव काय एक नंबरवाल्याचं? सुंदर. गाव कुठलं सुंदरचं? नांदेड. आणि ह्याचं?
सर्जा नांदेड.
नांदेड. आणि तो पलीकडचा?
तो सासवडचा.
सास सासवडचा आहे. बरं. आणि अ, नांदेडच्या सर्जाचं कसं काय नियोजन आहे ह्या?
हे सर्जा तिथं अर्जुन सोबत आहे.
बरं, कितव्या गटात पाळणार आहे?
बावीस.
बावीसव्या गटात. आणि ह्यो?
हे सर्जात पळणार आहे बावीस गटात.
सर्जा. आणि दुसरं ती आदत तो नाही पाळणार का?
तो नाही, तो नाही पळणार.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
बाजीराव.
बाजीराव. आणि पलीकडचे?
चेतक.
बरं का, बाजीराव किती वेळात पाळणार आहे?
एकोणतीस मध्ये सात नंबर.
बरं, आदत कोण येते बरोबर?
आज चेतक चेतक.
चेतकच आहे का? बरं, आणि गाव कुठलं आपलं?
तोंडले.
तोंडले कुठलं?
अं, ही फलटण.
फलटण. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, दहा दहा शंकर पण आला बघा मैदानामध्ये. ए मित्रा, किती वेळात पाळणार आहे? माहीत नाही. बरं, चल शिक. मित्रांनो, तांडव पण आलाय. तांडवचं गाव कुठलं दादा?
चिलेवाडी कोरेगाव.
कोरेगाव. आणि पलीकडचेच नाव काय दादा? सम्राट. बरं, तांडवचं कसं नियोजन आहे? तांडव कोणाबरोबर पाळणार आहे?
तेजापूर.
तेजाबरोबर पाळणार आहे. आणि सम्राट?
तीच आहे तेज आणि तांडव.
तेज आणि तांडव आहेत. किती गटात पाळणार आहेत काय?
एकोणनव्वद.
एकोणनव्वदमध्ये. बरं, पाच नंबरमध्ये.
पाच नऊ.
चला, शुभेच्छा. नाव काय आहे दादा?
बादशाह.
बादशाह. बरं बरं. कसं पाळणार आहे कोणाबरोबर?
एका
हा आदत काय नाव आहे ते का? वेळापूरचा? नाशिक वेळापूर का? बरं बरं. किती वेळ गटात पाळणार आहे? नव्वदमध्ये. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. चेडा. चेडाचं गाव कुठलं?
कासारवाडी दहिवडी.
दहिवडी. चेडा जबरदस्त नाव ठेवलंय पाहुणं.
ठेवलंय म्हणजे.
आवडतं काय चेडा?
हो.
बरं बरं. आणि का- तुमचं नाव काय?
माझं नाव संजय क्षीरसागर.
बरं, आणि गाव कुठलं?
कासारवाडी.
कासारवाडी. आज कोणाबरोबर पाळणार आहे चेडा?
शेळा संग्रामभर शिरवडे.
शिरवड्याच्या संग्राम बरोबर. चला, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you. नमस्कार.
अं, ह्याचं नाव काय दादा?
अर्जुन.
अर्जुन, छत्रपती संभाजीनगरचा का?
हो.
बरं, आणि कुणाबरोबर पाळणार आहे आज?
आज आपला घरचा साज आहे वजीर मध्ये.
वजीर म्हणून. आणि ह्याचं नाव काय?
कॉकटेल.
कॉकटेल. कॉकटेल कोणाबरोबर पाळणार आहे?
लक्षावर घरचा साज.
घरचा साज. कुठलं गट?
अं, ते सतरामध्ये पळणार आहे.
आणि हा?
हे पंधरामध्ये पळणार.
पंधरामध्ये. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.